हाय फ्रेंड्स, मी सावी सावी फॅशन चॅनलवरती तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते. तर आज आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत छत्तीस इंच मापाचं कटोरी ब्लाऊजचं paper cutting. तर शेवट व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलवर चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूला जी बेल आयकॉन आहे ती पण प्रेस करा, त्याच्यामुळे माझ्या येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर आज आपण पाहणार आहोत छत्तीस इंच मापाचं जे paper cutting आहे ते कसं करायचं, ब्लाऊजचे मापे कसे टाकायचे. तर पाहू शकता हा जो पेपर आहे तो घेतलेला इथे आणि जी बंद साईड आहे ती पेपरची आपल्या साईडने घ्यायची, म्हणजे आपल्याला एकाच याच्यामध्ये बॅक आणि फ्रंट दोन्ही आपल्याला कट करता येतो. तर पाहू शकता इथे अशा प्रकारे आपण पेपर घेतलेला आहे. त्यानंतर आपण लावणार आहोत इथं सर्वात पहिले पे याची उंची, ब्लाऊजची जी ब्लाऊजची उंची आहे ती आहे आपली चौदा इंच. तर छत्तीस इंचाला चौदा इंच ब्लाऊजची उंची जे माप आहे ते मी कस्टमरच्या अंगावरून माप घेतलेलं आहे, त्याच्यामुळे तुम्हाला माप इथे स्क्रीनवर मेन्शन केला जाणार आहे. तर पाहू शकता इथे उंची जी आहे ती आपली चौदा इंच घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये एक इंच आपण ऍड करायचा आहे. तर इथे अशा प्रकारे एक इंच ऍड केलेला आहे आणि चौदा इंचावर इथे वरून पण एक मी इथे निशाण मार्क केलेला आहे. तर पाहू शकता अशा प्रकारे. त्यानंतर आता आपल्याला लावायचा आहे याचा मुंडा. तर मुंडा जो आहे तो आपला लावायचा आपल्याला साडेपाच सॉरी शोल्डर शोल्डर लावायचा इथे आपल्याला साडेपाच इंच. सर्वात पहिले आपण शो उंची लावलेली आहे, आता लावणार आपण शोल्डर. तर शोल्डर साडेपाच इंच, तर साडेपाच इंचावर इथे मी एक निशाण केलेला आहे. तर पाहू शकता इथे एक साडेपाच इंचावर आपल्याला अशी लाईन आखून घ्यायची आहे. तर इथे आपण आखलेले आहे साडेपाच इंचावर. त्यानंतर लावणार आहे आता आपण इथे त्याचा मुंडा. तर मुंडा जो आहे तो मुंडा पण आपल्याला साडेपाच इंचच घ्यायचा आहे. तर हा जो मुंडा आहे आपला छाती ब्लाऊजचं जे माप असते लहान मोठं त्याच्यानुसार हा मुंडा आणि शोल्डरचं माप चेंज होत राहतं. तर आता आपलं हे जे छत्तीस इंच असल्यामुळे आपण साडेपाच इंच शोल्डर आणि साडेपाच इंच इथे मुंडा लावून घेत आहोत. तर पाहू शकता इथे आपण एक निशाण केलेला आहे साडेपाच इंचावर. त्यानंतर आता आपण इथे रेषा आखून घेणार आहोत, रेष, तर अशा प्रकारे. आणि त्यानंतर परत आपल्याला इथे साडेपाच इंच, कारण आपली रेष जी आहे ती साडेपाचच्या बाहेर जाऊ नये याच्यासाठी आपल्याला इथे असं चेक करून घ्यायचं साडेपाच हे जे अंतर आहे आलंय का. तर पाहू शकता इथे बरोबर साडेपाच आहे. त्यानंतर आता आपण लावणार आहोत छाती. तर छत्तीसचे जे, जे माप आहे छत्तीसचं माप त्याचा चौथा भाग काढायचा आपल्याला. तर चौथा भाग जो आहे तो छातीचा नऊ येतो, नऊ चौक छत्तीस. तर अशा प्रकारे आपल्याला छातीचा चौथा भाग काढावा लागतो. चारने डिवाइड केलं तर नऊ चौक छत्तीस. तर पाहू शकता नऊ वर आपल्याला इथे असं टेप बरोबर पकडायचा सरळ आणि त्यानंतर इथे आपल्याला एक निशाण करायचं नऊ वर ठीक, आणि त्यानंतर स्केलनी आपल्याला सरळ अशी रेष मारून घ्यायची. तर पाहू शकता इथे आपलं झालेलं आहे. त्यानंतर जे आहे बाहेर आपल्याला दीड इंच मार्जिन, शिलाई मार्जिन, तर इथे दीड इंच शिलाई मार्जिन आपली लागलेली आहे. त्यानंतर आता आपण टाकणार आहोत कमरचं माप. तर जी कमर आहे ती आपली एकोणतीस इंच आहे. तर एकोणतीस इंच माप जे आहे त्याचा येतो आपला सात सव्वा सात इंच. तर पाहू शकता सातच्या समोर दोन रेषा सव्वा सात इंच. तर आपण इथे लावणार आहोत सव्वा सातवर एक निशाण अशा प्रकारे. त्यानंतर हे जे एक इंच आहे ते आपल्याला बॅक साईडला टक्स राहतात त्याचा एक इंच आणि दीड इंच जी आहे ती आपली मार्जिन. तर पाहू शकता इथे आपल्याला कमरचं माप ते प्रॉपर अशा पद्धतीने लावून घ्यायचं आहे आणि परफेक्ट म्हणजे आपल्या फिटिंगमध्ये काही आपली गडबड होणार नाही याची काळजी घ्यायची. तर अशा प्रकारे आपण मार्जिनची आहे ती लाईन आपण आखून घेतलेली आहे. त्यानंतर आता आपण टाकणार आहोत इथे क्रॉस पट्टी. तर क्रॉस पट्टी जी आहे हुक लुकच्या साईडने आपल्याला तीन इंच घ्यायची आहे. तर पाहू शकता अशा प्रकारे. आणि त्यानंतर फिटिंगच्या साईडने घ्यायची आहे आपल्याला अडीच इंच. तर तीन आणि अडीच इंच असे दोन माप टाकलेले आहे. आणि त्यानंतर आपल्याला स्केलने अशा प्रकारे इथे रेषा आखून घ्यायचे. तर पाहू शकता इथे आपण आणि त्यानंतर पाव इंचाचा आपल्याला ह्या रेषेला अशा प्रकारे कर्व द्यायचा आहे. तर थोडासा हलकासा अशा प्रकारे आपल्या इथे कर्व देऊन द्यायचा. त्यानंतर आता आपण टाकणार आहोत इथे गळा आणि शोल्डर पट्टी किती घ्यायची. तर गळा जे रुंदी आहे ते तुम्हाला कसा आवडतो त्याच्यावर अवलंबून असते. तर गळा मी साधारण इथे दोन इंचाचा टाकलेला आहे. तर पाहू शकता इथे दोन इंचावर मी इथे निशाण केलेला आहे. आणि त्यानंतर इकडची जी वाचलेली आहे बाकीचा ही आपली शोल्डर पट्टी पट्टी तर इथे आपल्याला शिवताना पाव इंच आणि इथे पण आपल्याला शिवताना पाव इंच दबतो. तर ही जी शोल्डर पट्टी आहे ती अडीच किंवा पावणे तीन इंचाची शिवून तयार होणार आहे एवढी. त्यानंतर इथे पाव इंच आणि इथे पाव इंच आपल्याला शिवण्यामध्ये दबतंय. तर त्यानंतर जो गळा आहे आपला गळा उंची आपल्याला किती पाहिजे, तर गळा उंची साधारण मी इथे अंगावरचं माप असल्यामुळे सहा इंच लावणार आहे. तर आपल्यावर अवलंबून असतं किती तुम्ही समोरचा डीप नेक घालता आणि मागचा पण, ते कस्टमरच्या चॉईसवर असतं. तर इथे त्या कस्टमरना जास्त डीप नसल्यामुळे कस्टमरचा गळा इथे मी सहा इंचावर इथे एक निशाण केलेला आहे. आणि त्यानंतर जो गळा रुंदी आहे खालून ती आपली सव्वा सव्वा दोन इंच लावते. तर पाहू शकता इथे असा आपल्याला बॉक्स तयार करायचा आहे इथे पण. आणि त्यानंतर इथे आपल्याला तिरक्यामध्ये पाऊण इंच रेष रेष आखून घ्यायची आणि इथे आपल्याला फक्त असं गोल आकार द्यायचा गळ्याचा अशा प्रकारे. तर पाहू शकता इथे आपला असा गोल आकार दिलेला आहे. त्यानंतर आता मुंड्यामध्ये आपल्याला घ्यायचं आहे दीड इंच. तर पाहू शकता इथे दीड इंचावर असे आपण तिरप्यामध्ये रेष मारायची आणि त्यानंतर इथे वरून आपल्याला घ्यायचा अर्धा इंच. त्यानंतर हे जे साडेपाचचं अंतर आहे आपलं हे साडेपाच, तर याचा आपल्याला मध्ये काढायचा टेपला असा पलटी करायचा म्हणजे मध्ये निघतो. आणि त्यानंतर पाहू शकता इथे आणि एक रेष इथे. तर आपल्याला दोन जे आहे ते इथे गोलाकार देऊन हे द्यायचे आहे. तर पाहू शकता अशा प्रकारे.
अशा प्रकारे इथे आपण दोन गोलाकार दिलेले आहेत, एक समोरचा आणि एक पाठीमाग, सॉरी एक बगलचा आणि एक पाठीमागचा असे दोन. त्यानंतर आता आपल्याला लावायचं इथं जी कटोरी, कटोरीचं जे आहे ते आपल्याला इथून एक इंचावर निशाण करायचं. पाहू शकता इथे एक इंच. त्यानंतर इथून घ्यायचं आहे आपल्याला सव्वा दोन ते अडीच इंच, तर इथे मी सव्वा दोन इंच घेत आहे अशा प्रकारे सव्वा दोन इंच. आणि त्यानंतर इथे लावत आहे मी साडेपाच. तर हे तीन पॉईंट आपल्याला जोडून घ्यायचे आहे. कटोरीचा आपला व्यवस्थित गोल आकार आला पाहिजे, त्याची काळजी घ्यायची, बरोबर आपण जो आहे आकार गोल द्यायचा. आणि त्यानंतर ही जी आहे आपली कर्व तो पण आपला व्यवस्थित करून घ्यायचा, म्हणजे आपली जी कटोरी आहे ती गोल दिसली पाहिजे. तर पाहू शकता अशा प्रकारे आपलं हे जे झालंय मापे लावून झालेले आहे. त्यानंतर पाहू शकता एकदा समजून सांगते, शोल्डर साडेपाच इंच, हा मुंडा आपण साडेपाच इंच घेतलेला आहे. त्यानंतर आपण टाकले छातीचा चौथा भाग प्लस दीड इंच मार्जिन. त्यानंतर इथे कमरचा चौथा भाग एक इंच आपल्या बॅक माग मागच्या साईडचे टक्ससाठी एक इंच, आणि त्यानंतर ही जी दीड इंच आहे ती आपली शिलाई मार्जिन आणि ही आपली मार्जिन आहे. त्यानंतर टाकले आपण इथे क्रॉस पट्टी हुकलुकच्या साईडने टाकले तीन इंच आणि फिटिंगच्या साईडने टाकलेली आहे अडीच इंच. त्यानंतर जो समोरचा गळा आहे तो घेतलाय आपण सहा इंच आणि त्यानंतर खालून एक इंच घेऊन आपण इथे कटोरीचा गोल आकार दिलेला आहे. त्यानंतर बगलमधून आपण घेतलेला आहे सव्वा दोन ते अडीच इंच घेऊ शकता तुम्ही, तर सव्वा दोन इंच घेतलेला आहे मी, थोडंसं अंतर इथे ठेवलेलं आहे, तर असू काही याला प्रॉब्लेम नाही. आपण असं पण कटोरीचा आकार देऊ शकतो थोडा फुगीरवाला. तर पाहू शकता इथे इथे सव्वा दोन इंच आणि त्यानंतर आपण कटोरीचा असा गोल आकार दिलेला आहे. तर अशा प्रकारे आपले पूर्ण मापे टाकून झालेले आहे. त्यानंतर आता आपण करणार आहोत कट. कट करताना आपण अशा प्रकारे कट करायचा. त्यानंतर हा गळा जो आहे तो पण आपल्याला कट करायचा. तर पाहू शकता हा झाला आपला बॅक आणि हा झाला आपला फ्रंट. फ्रंट तर अशा प्रकारे आपलं झालेलं आहे. साईड पीस आहे ही कटोरी आणि हा आपला क्रॉस पट्टी. तर अशा प्रकारे आपले तीन पार्ट कट करून झाले आहे. त्यानंतर ही आहे आपली बॅक. तर आता आपल्याला ही जी कटोरी आहे ती कशी वाढवून घ्यायची ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर कटोरी वाढवताना कधी तिरप्या याच्यात मध्ये ठेवायची, कापडावर ठेवा तुम्ही, कागदावर ठेवा, कशावर ठेवा. तर आपण इथे तिरप्यामध्ये कटोरी ठेवणार आहोत. तर पाहू शकता अशा प्रकारे आपण तिरप्यामध्ये कधी कटोरी ठेवायची. त्यानंतर कटोरीला कसं वाढवायचं ते पण सांगते. तर अशा प्रकारे याला पूर्ण गोल असं देऊन द्यायचं, चारही साईडने पहिले आखून घ्यायची. त्यानंतर या साईडने आपल्याला एक इंच आणि त्यानंतर या साईडने एक इंच आणि वरून आपल्याला वाढवायचं आहे अर्धा पाव इंच, अर्धा इंच अशा प्रकारे. त्यानंतर याचा आपल्याला करायचं आहे मिड पॉइंट. खालून आपल्याला दीड इंच पाहिजे, तर पाहू शकता इथे दीड इंचावर आपण मार्क केलेला आहे. आणि त्यानंतर हे जे पॉइंट आहे आपल्याला जोडायचे अशा प्रकारे. तर अशा प्रकारे आपली जी कटोरी आहे ती आपण इथे कागदावर वाढून घेतलेली आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. नेक्स्ट व्हिडिओ व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत छत्तीस इंच मापाला बाही कशी का कटिंग करायची. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघाल. तर पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत छत्तीस इंचाचा बाही.